आपल्या परिसरातील राजकीय क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान या कारणाने तरुणांचे भविष्य धोक्यात सांगली जिल्ह्यातील खाणापूर तालुक्यामध्ये ग्रामीण भागातील विट्यासारख्या शहरात मोठ्या प्रमाणात पदार्थांची तस्करी होत असल्याकारणाने विटे शहर चांगले चर्चेत आले आहे दीड ते दोन महिन्यांपूर्वी टर्मणीचा सा साठा पोलिसांनी धाड टाकून जप्त केला असता काही कालांतराने काजाची तस्करी करणारे तस्कर एक लाख पंच्याण्णव हजार रुपयांच्या मुद्देमालासह दोन आरोपींना अटक करण्यात आली होती गांजा तस्कर करणारे आरोपी राहुल संदीप देवपुळे वयोवर्ष तीस राहणार पैशी तालुका मान जिल्हा सातारा महावीर बाबासाहेब चव्हाण वयोवर्ष सव्वीस राहणार लोणंद तालुका मार्शिरस जिल्हा सोलापूर यांच्याकडून आम्ली पदार्थ गांजा एमडी ड्रग्स नशेच्या गोळ्या इंजेक्शन्स अशा अंगली पदार्थांचा मुद्देमाल जप्त केला असता तिसऱ्या दिवशी पिटा पोलीस स्टेशन पुन्हा रजिस्टर नंबर बावन्न दोन हजार पंचवीस पी एस कलम आठ क एकवीस क एकोणतीस दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस ट्रग्ज बनवणारे आरोपी रघुदीप धनाजी पोरिया वयवर्ष एक्केचाळीस श्री रेसिडेन्स राहणार इत्यादरा कोसंबा तालुका भरुस जिल्हा सुरत राज्य गुजरात सुलेमान जोहर शेख वय वर्ष बत्तीस राहणार मौलाना दादा लेन दर्गा दिल्ली बांद्रा वेस्ट मुंबई बलराज अमर कातरी वय वर्ष चोवीस राहणार साळशिंग रोड आय टी आय कॉलेज जवळ विटा या आरोपींनी कारवे येथील एम आय एरियामध्ये रामकृष्ण हरी गुरुमावली इंडस्ट्रीज प्लॉट नंबर चौतीस मधील कारखाना अत्तर बनवण्याच्या नावाखाली भाडे तत्वावर घेतला असून या कारखान्यामध्ये ड्रग्ज सारखे अमली पदार्थ बनवण्याचे काम सुरू असता याबाबतची माहिती विटा पोलीस स्टेशनला ला मिळाल्यामुळे त्यांनी जागेवरती जाऊन एकोणतीस कोटी पंचाहत्तर लाख पंचावन्न हजार दोनशे रुपयांच्या अंमली पदार्थ बनवण्याच्या कामांमध्ये उपयुक्त होणारा कच्चा पक्का माल त्याचबरोबर वापरण्यात येणारे साहित्य वरील किमतीप्रमाणे पोलिसांनी हस्तगत करून या गुन्ह्यातील तिन्ही आरोपींना केले चेरबंद या अंमली पदार्थांबाबत जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप दुगे अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर उपविभागीय पोलीस अधीक्षक विभाग तासक अतिरिक्त कार्यभार विटा विभाग सचिन सतीश शिंदे पोलीस निरीक्षक शाखा सांगली धनंजय फडकरे प्रभारी अधिकारी विटा पोलीस ठाणे आणि त्यांच्या सहकार्यांनी केलेल्या कामगिरीबाबत तालुक्यातील के नागरिकांकडून ता होत आहे प्रशंसा स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी कीर्ती नायकन स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला जेव्हा माहिती मिळाली की काही केमिकल ड्रग्जचा वाहतूक होणार आहे त्या अनुषंगाने पथकानं ताबडतोब कारवे एम आय डी सीमध्ये मा वॉश ठेऊन त्या ठिकाणी काही हालचाली संशयास्पद दिसतात का बघितलं त्यानुसार एक व्हाईट कलरची हुंडाई गाडी एका युनिटमधून बाहेर पडताना दिसली त्या गाडीचा जेव्हा पाठलाग केला आणि गाडीतील व्यक्तींकडे चौकशी केली तेव्हाला आपल्याला हे व्हाईट कलरचं एम डी सदृश्य पावडर मिळाली आणि जेव्हा आपण त्या व्यक्तींकडे चौकशी केली तर त्यांनीसुद्धा हे एम डी असल्याचं त्या ठिकाणी सांगितलं त्यानुसार आम्ही तात्काळ फॉरेन्सिक लॅबच्या पण अधिकाऱ्यांशी के संपर्क केला के त्यांनाही तर ते पाचारण केलं आणि त्यांच्याकडून जे एक टेस्ट करून हे एम डी असल्याबाबतची खात्री करून घेतली आणि हा पदार्थ त्यांनी कुठून आणला हे कुठं तयार होतो ह्याची जेव्हा मी विचारपूस केली त्यावेळेला ते कार्वे एम आय डी सीमध्ये विटा एम आय डी सीमधलं एक बंद असलेलं युनिट जे भाड्यानं चालवायला घेतलं होतं तर त्या ठिकाणी हे बन बनत आहे असं आम्हाला माहिती मिळाली त्या अनुषंगानं आम्ही तात्काळ त्या ठिकाणी छापा टाकला आणि त्या ठिकाणी त्याचं जे रॉ मटेरियल आहे एम डी बनवण्या कामीचा आणि याचा जो डिस्टिलेशनचा सेटअप आहे ते सगळं आम्हाला त्या ठिकाणी आढळून आलं सगळ्या गोष्टी आम्ही तात्काळ ताब्यात घेतल्या आणि आरोपींना आम्ही तिथेच जेरबंद केलं आता आरोपींना आज आपण मान्य कोर्टासमोर हजर केला असता मान्य कोर्टानं एक तारखेपर्यंत त्यांना पोलीस कस्टडी दिलेली आहे त्याच्यामध्ये पुढे जे धागेदोरे आणखी निष्पन्न व्हायचे ते सुद्धा आम्हाला मिळतील आणखीनही याच्यामध्ये आरोपी मिळण्याची दाट शक्यता आहे आणि आपण जसं बघतो की भारत सरकारनं पण नशामुक्त भारत अभियान सुरू केलेलं आहे नुकतंच आपल्याकडं सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनी मान्य पालकमंत्र्यांनी पण त्यांच्या भाषणामध्ये एक गोष्ट जाहीर केली होती की के जे कोणी नार्कोटिक्स पदार्थ असतील नशेचे पदार्थ असतील त्याच्यामध्ये माहिती देईल टेप देईल तर त्याला सुद्धा मान्य पालकमंत्र्यांकडून योग्य ते बक्षीस देण्यात येईल तर त्या दृष्टीनं सुद्धा हे चांगलं पाऊल उचलण्यात आलेला आहे मी या कारवाईमध्ये सामील असलेल्या सर्व पथकातील माझ्या अधिकारी अंमलदारांचं अभिनंदन करतो कौतुक करतो अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे यामध्ये आपल्या माहिती करता डिटेलमध्ये ज्या वस्तू आम्ही जप्त केलेल्या आहेत साधारणत साडे चौदा किलो वजनाचं एम डी केमिकल सिंथेटिक ड्रग जप्त करण्यात आलेला आहे त्याचबरोबर याच्यामध्ये जे रॉ मटेरियल आहे टोलिन केमिकल आहे त्याचे दोन ड्रम दोनशे लिटरचे त्याचबरोबर एक प्लास्टिकचा कॅन ज्याच्यामध्ये परत पस्तीस लिटरचं टोलिन आहे एक दोनशे लिटरचा प्रोपोलिन क्लोराईडचा एक ड्रम आहे दोन प्लास्टिकचे कॅन आहे ज्यामध्ये ॲल्युमिनियम क्लोराईडची पावडर आहे जी पन्नास किलोग्राम येथे दोन प्लास्टिकचे कॅन आहेत सहा प्लास्टिकचे पन्नास लिटर क्षमतेचे हायड्रोक्लोरिक ऍसिडचे कंटेनर आहेत त्याचबरोबर तेरा लोखंडी पत्र्याचे क्लोरोफॉम असलेले पंचवीस लिटरचे डबे आहेत आणि त्याचबरोबर लिक्विड ब्रोमॉनचे लाकडी बॉक्स ज्यामध्ये सहा काचेच्या बाटल्या आणि प्रत्येक बाटलीचं साधारणत अडीच किलो वजन त्यानंतर मॉनोमिथील अमाइन हे केमिकल दोनशे लिटर क्षमतेचे दोन ड्रम आणि पूर्ण जे मी आता डिस्टिलेशन असेंब्ली म्हटलं त्या ठिकाणी हे पूर्ण रॉ मटेरियल वापरून त्यापासून एम डी बनवण्याचा बनवण्याचं ही सगळी यंत्रसामुग्री आहे ती सुद्धा आम्ही त्या ठिकाणी जप्त केलेली आहे विशेष म्हणजे या ठिकाणी या बंद असलेल्या युनिटला जेव्हा आम्ही छापा घातला त्या ठिकाणी आम्हाला एक डायरी पण मिळून आली ज्या डायरीमध्ये आरोपीना या सर्व रॉ पासून एम बी कसं मानलं जातं त्याची एक विस्तृत त्याच्यामध्ये नोंद घेतलेली आहे पूर्ण ओ पी त्यामध्ये नमूद केलेली आहे हे सुद्धा आम्हाला पुरावा म्हणून त्या ठिकाणी वापरता येईल यामध्ये पुढे जे आणखीन आरोपी निष्पन्न होणं आहे ते येणाऱ्या काही दिवसामध्ये तपासामध्ये आम्हाला निश्चितच त्यामध्ये एक प्रोग्रेस आपल्याला दिसून येईल जे सध्या आम्ही आरोपी अटक केलेले आहेत त्या आरोपींचं पण गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचं आम्हाला दिसून येते त्यांच्यावर वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला वेगवेगळ्या कलमांतर्गत गुन्हे दाखल आहेत म्हणजे हे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आरोपी आहेत याच्यामध्ये काही आणखीन कोण मार्केटमध्ये हे एम डी कुठं विकल्या जाणार आहे कोणाला दिले जाणार आहे हे आम्ही येणाऱ्या काही दिवसामध्ये निष्पन्न करून त्याकरिता वेगवेगळी पोलीस पथकंही तयार केलेली आहेत आणि तपासा पुढं चालू ठेवलेला हो आहे धन्यवाद अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा